जय संघर्ष, जय संघर्ष वाहन चालक सामाजिक संस्था, महाराष्ट्र राज्य, खानदेश विभागात मी विभागीय अध्यक्ष संदीप आप्पा वाहन चालकांना मी सांगू इच्छितो आणि आवाहन करतो आणि विनंती करतो की या येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत आपण सर्वांनी आपले वाहन चालकाची जबाबदारी, कर्तृत्व पार पाडून मतदानाचे जे कर्तव्य आहे, जे महत्त्वाचे आहे, रक्तदान, अन्नदान तसेच मतदान हे सुद्धा सर्वश्रेष्ठ आहे. याला तुम्ही विचारात घेऊन जास्तीत जास्त संख्येने मतदान करा. मतदानापासून वंचित राहू नका. जय संघर्ष.
नमस्कार, मी प्रवीण वाघ, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष, जय संघर्ष ग्रुप. जसं की आपल्या भारत देशामध्ये 28 राज्य व 7 केंद्रशासित प्रदेश, 8 केंद्रशासित प्रदेश आहेत. तसंच महाराष्ट्र हा देशाची आर्थिक राजधानी म्हणून सुद्धा ओळखला जातो. म्हणून आपल्या सर्व ड्रायव्हर बांधवांना सांगू इच्छितो की 28 राज्यापेक्षा आपण जास्तीत जास्त मतदान करा. जसं की निवडणूक आयोगाने सांगितले, आवाहन केलं आहे की महाराष्ट्र विधानसभामध्ये निवडणुकीत आपण सर्व नागरिकांनी मतदान करावे. जसे की झोपडीत राहणाऱ्या व्यक्तीला आणि महालात राहणाऱ्या व्यक्तीला सर्वांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकच मतदानाचा अधिकार दिला आहे. म्हणून सर्व ड्रायव्हर बांधवांना सर्वांना सांगू इच्छितो की आपण आपल्या कुटुंबासह, परिवारासह मतदान महाराष्ट्र विधानसभेमध्ये जास्तीत जास्त करा, हीच विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.